नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव, कायदा व्हिजनच्या ह्या आजच्या एपिसोडमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण अटकपूर्व जामीन काय असतो, त्याची प्रक्रिया काय, कधी कुठे करता येतो अटकपूर्व जामीन, अटकपूर्व जामीन देताना काही अटी शर्ती असतात का, अटकपूर्व जामीन देताना न्यायालय नेमकं काय पाहते, वर सुटका म्हणजे नेमकं काय, अटकपूर्व जामीन अर्ज जर फेटाळला तर अपील करता येते का, याबाबत संपूर्ण माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया अटकपूर्व जामीन म्हणजे नेमकं काय. तर आपल्यावर आता विनाकारण गुन्हा दाखल झालाय, पोलीस केस झाली आहे, पोलीस आपल्याला पकडणारच आहेत, आपली इज्जत जाणारच. एक व्यक्ती म्हणून आरोपीलाही जगण्याचा आणि स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार आहे. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या 438 कलमात याची व्याख्या केली होती. आता नवीन भारतीय न्याय सुरक्षा संहितेच्या कलम 482 नुसार गुन्ह्यात आपल्याला अटक होऊ शकते. तेव्हा एखाद्या व्यक्तीला वाटते तेव्हा तो माननीय सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीनसाठी अर्ज दाखल करू शकतो. आता अटकपूर्व जामीन म्हणजे काय, तर अटक करण्याआधी संबंधिताची जामीनवर सुटका करणे, अटक होण्यापूर्वीच देण्यात येणाऱ्या जामिनास अटकपूर्व जामीन असं म्हणतात. बऱ्याच वेळा एक निरपराध व्यक्तीला खोट्या गुन्ह्यात अडकवल्या जाते आणि काही दिवस तुरुंगाची हवा खायला लावली जाते. खोट्या प्रकरणात अडकवल्यानंतरही संबंधित व्यक्ती फरार होण्याची शक्यता नसते किंवा जामीन दिला तरी त्याच्याकडून कुठलंही वाईट कृत्य होण्याची शक्यता नसते. अशा व्यक्तीला कोठडी द्यायची आणि नंतर त्याने जामीनसाठी अर्ज करायचा, हा वैयक्तिक स्वातंत्र्यावर घाला आहे आणि म्हणून अटकपूर्व जामीन हा एक त्यावर पर्याय आहे. आता कधी कुठे करता येतो अटकपूर्व जामीन अर्ज, तर कोणत्याही पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर लगेचच संशयिताला अटकपूर्व जामीनसाठी तेथील हद्दीत सत्र न्यायालयाच्या एखाद्या तुमच्या ओळखीच्या वकिलाच्या माध्यमातून धाव घेता येते. सत्र न्यायालयाकडून त्याची बाजू ऐकून घेतली जाते. ह्या युक्तिवादानंतर न्यायालय अटकपूर्व जामिनावर लगेच किंवा काही दिवसांनी निर्णय देते. तोपर्यंत संशयिताला अटक करू नये असा दिलासाही न्यायालय देते. अटकपूर्व जामीन देताना काही अटी असतात का, तर बघा, संशयितांनी दररोज पोलीस ठाण्यात चौकशीसाठी हजर राहावे, पोलिसांना तपासात सर्व प्रकारे सहकार्य करावे, देश सोडून जाऊ नये आदी प्रमुख अटी अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर करताना ठेवल्या जातात. संशयित आणि हा गुन्हा यांनी केलाच नाही, संशयित महिला किंवा अल्पवयीन आहे, गुन्हा नोंदविण्यास उशीर झालाय, पुरावे अपुरे आहेत आणि संशयित आजारी आहे किंवा वैयक्तिक दुश्मनीतून हा गुन्हा दाखल झाल्याची न्यायालयाला जेव्हा खात्री होईल अशा परिस्थितीत अटकपूर्व जामीन मिळणे शक्य होते. आता न्यायालय अटकपूर्व जामीन देताना नेमकं काय पाहते, तर बघा, गुन्ह्याचे गांभीर्य, संशयिताची पार्श्वभूमी साक्षीदारावर प्रभाव टाकू शकतो का, तपासात सहकार्य करीत आहे का आदी अटकेबाबत सर्वोच्च न्यायालयाने काही मार्गदर्शक तत्वे जारी केली आहेत. आवश्यकता असेल तर अटक करावी असे न्यायालयाचे मत बनले आहे. कोरोनाच्या काळामध्ये तुरुंगातील गर्दी कमी करताना न्यायालयाने याच मार्गाचा अवलंब केलेला होता. मात्र गंभीर गुन्ह्यात न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन मंजूर केला जात नाही.
आता बॉन्ड शुरिटीवर सुटका म्हणजे नेमकं काय? तर अटकपूर्व जामीन मंजूर करताना न्यायालयाकडून बऱ्याच वेळा बॉन्ड, जाच मुचुलका ह्या शुरिटीचा, जामीनदाराचा उल्लेख केला जातो. याचा अर्थ अटक झाल्यास ठराविक रकमेच्या बॉन्डवर फक्त सही करावी लागते. अटकपूर्व जामीन मंजूर करताना दिलेल्या अटी आणि शर्तीचे तंतोतंत पालन करावे लागते, अन्यथा ही रक्कम जप्त होऊ शकतो. अटकपूर्व जामीन रद्दही बऱ्याच वेळा होते, शुरिटी मागितली जाते. याचा अर्थ अशी व्यक्ती की जी व्यक्ती संबंधित संशयिताची जबाबदारी घेते, सुटका झाल्यावर संबंधित व्यक्ती फरार होणार नाही याची जबाबदारी जामीनदाराने घ्यायची असते. तर अटकपूर्व जामीन जर फेटाळला तर मग आता काय करायचं? तर सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला तर संशयिताला पोलिसांना लगेच अटक करता येते. मात्र जामीन अर्ज फेटाळताना या निर्णयाविरुद्ध अपील करेपर्यंत सत्र न्यायालयाने अटकेपासून दिलासा दिला तर मात्र पोलिसांना काहीही करता येत नाही. तर आता अपील कुठे करता येते? तर सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज जर फेटाळला तर संशयिताला उच्च न्यायालयात धाव घेता येते, म्हणजेच हायकोर्टात धाव घेता येते. एका न्यायाधीशाच्या खंडपीठाकडून त्यावर सुनावणी होते आणि सत्र न्यायालयाचा आदेश उच्च न्यायालयाचा कायम ठेवला तर संशयिताला सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते. उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केल्यास पोलीस म्हणजे सरकारलाही सर्वोच्च न्यायालयात अपील करता येते. तर काय असतो अटकपूर्व जामीन, याची प्रक्रिया काय, कधी कुठे जामीन करता येतो, अटकपूर्व जामीन अर्ज, अटकपूर्व जामीन देताना काही अटी असतात का, अटकपूर्व जामीन देताना न्यायालय काय पाहते, बॉन्ड शुरिटीवर सुटका म्हणजे नेमकं काय, अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला तर अपील करता येते का, याबाबतचा संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.